पंतप्रधान narendra modi आणि rahul gandhi यांना निवडणूक आयोगाने नोटीस बजावलेली आहे. दोनही पक्षांच्या नेत्यांनी आदर्श आचारसंहितेचं उल्लंघन केल्याच्या आरोपानंतर दोनही पक्षाच्या नेत्यांना निवडणूक आयोगानं नोटीस पाठवली आहे. एकोणतीस एप्रिलपर्यंत नोटिशीला उत्तर देण्यास वेळ देण्यात आलेला आहे. अधिकची माहिती घेऊयात, आमचे प्रतिनिधी शिवाजी काळे आपल्यासोबत आहेत. शिवाजी, आपण पाहतोय पंतप्रधान narendra modi आणि rahul gandhi यांना निवडणूक आयोगाकडून नोटीस पाठवण्यात आलेली आहे. या नोटीसमध्ये नेमकं काय लिहिलंय?
सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे rahul gandhi यांनी ज्या पद्धतीने वक्तव्य केलं होतं, त्यांचं म्हणणं होतं की मोदी सरकारच्या काळामध्ये वीस कोटीपेक्षा अधिक लोक गरिबी रेषेखाली गेलेले आहेत आणि गरिबी रेषेखाली गेले, दारिद्र्यात गेले असं त्यांचं वक्तव्य होतं. त्याविरोधात भाजप जे होतं ते निवडणूक आयोगात आलं होतं आणि त्यांनी खोटा दावा केला आहे असं भाजपच्या शिष्टमंडळाचं म्हणणं होतं. त्यांनी दुसरा मुद्दा मांडला होता की बा राष्ट्रवादी जर आपण पाहिलं तर rahul gandhi यांनी दक्षिण आणि उत्तर अशा विभाजणी केलेली आहे आणि देशामध्ये एक वेगळी फूट पाडण्याचा प्रयत्न rahul gandhi या सगळ्या याच्यामधून करताना पाहायला मिळतात असं त्यांचं म्हणणं होतं. या शिष्टमंडळाने भेट घेतल्यानंतर या प्रकरणामध्ये rahul gandhi यांना नोटीस बजावण्यात आलेली आहे. दुसरीकडे पंतप्रधान narendra modi यांनी मनमोहन सिंग यांच्या एका जुन्या भाषणाचा दाखला देत आणि दावा करण्यात आला होता. त्यांचं असं म्हणणं होतं की मनमोहन सिंग यांनी असं म्हटलेलं आहे की देशाच्या संपत्तीवर पहिला हक्क अल्पसंख्याकांचा असेल असा दावा करण्यात आला होता. त्याचबरोबर महिलांच्या मंगलसूत्राबाबत देखील पंतप्रधान narendra modi यांनी वक्तव्य केलं होतं. या वक्तव्याच्या विरोधात काँग्रेसचं शिष्टमंडळ निवडणूक आयोगात गेलं होतं आणि या दोन्ही प्रकरणाच्या संदर्भात आता एकोणतीस एप्रिल ला अकरा वाजेपर्यंत दोन्ही पक्षांना आपलं मत मांडायचं आहे. नोटीस दिल्यानंतर यावरती आता दोन्ही पक्षाच्या वतीनं नक्की काय म्हटलं मांडलं जातंय, rahul gandhi यांच्या वतीने काय सांगितलं जातंय आणि पंतप्रधान narendra modi यांच्या वतीने काय सांगितलं जातंय हे देखील पाहणं महत्त्वाचं आहे. जी नवीन माहिती समोर येते यामध्ये पक्षाला देखील नोटीस बजावण्यात आलेल्या आहे, कारण आदर्श आचारसंहिता सुरू असताना जात, धर्म, पंथ, संप्रदाय, भाषा याचा भेद करून मतं मागू मागितली जाऊ शकत नाही असं आदर्श आचारसंहिता सांगते.
बरोबर, हो
मात्र अनेक नेते जे आहेत यामधील सातत्यानं उल्लंघन करताना आपल्याला पाहायला मिळत आहेत. मात्र यामध्ये खरंच उल्लंघन झालेलं आहे की नाही हे तपासून घेण्याचं काम निवडणूक आयोग करत असतो.
बरोबर आणि त्यामुळेच ही नोटीस आली आणि एकोणतीस तारखेला आता ते उत्तर काय देतात हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे. बरोबर आहे शिवाजी, धन्यवाद.